मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय श्री महाकाल. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज मी भोपालला माझी मुलगी डॉक्टर अक्षदा प्रवीण लोहार, तर हिचं ॲडमिशन डॉक्टर सर्जन सर्जरीमध्ये तिला सर्वात मोठी पोस्टसाठी आम्ही भोपाल पीपुल्स कॉलेजसाठी आलेलो आहोत इथे. आणि नेमके ज्या वेळेस माझे एक लाख सबस्क्रायबर होत होते तर आमची ट्रेन साडेबाराला होती. तर सव्वा अकराला आम्हाला शहापूर गावात राहते मी, तर सव्वा अकरा वाजता मला घरातून निघायचं होतं. नेमकं सव्वा अकरा वाजताच माझे एक लाख सबस्क्रायबर झाले. तर मी एक दोन मिनटाचा शॉर्ट बनवला आणि थोडा तुमच्यापर्यंत पोचवला मी तो. तर तुम्ही आता संपूर्ण व्हिडिओ या व्हिडिओच्या माध्यमाने बघू शकतात की भोपालला कसं वातावरण होतं, आम्ही गेलो कसो, हसी मजाक केली थोडी ट्रेनमध्ये आणि मग नंतर माझ्या नंदेकडे आलो. तेथे त्यांचे मुलं वगैरे मुली आहेत सर्वे, तर त्यांच्यासाठी काही छोटेसे गिफ्ट, चॉकलेट, चिप्स वगैरे, काही मी कॅन्डल नवीन पण बिझनेस करत आहे तर ते कॅन्डल पण त्यांच्यासाठी गिफ्ट म्हणून घेऊन गेली होती, मोदक आणि लाडू. तर संपूर्ण ही जानकारी की आपण एक कोणाच्या घरी आपण कसे भेटतो या कसे आपण करतो फॉर्मॅलिटी, तर संपूर्ण त्यांनी पण आमच्याबरोबर खूप चांगला व्यवहार केला आणि खूप चांगले लोकं आहेत ते मग तिथले. आणि भोपाल हे शहर अतिशय सुंदर आणि खूप छान आहे. भोपालचे कॉलेज जे मोठे पीपुल्स आहे तर ते सर्वात मोठे सत्तेचाळीस नंबरवर आलेले आहेत. आणि पीपुल्स कॉलेज भोपालचं हे माझ्या मुलीने जे फॉर्म भरले होते तर नीटकडून तिला चॉईस फिलिंगमध्ये भोपाल हे ऑप्शन आलेलं होतं. तर आमच्यासाठी खूप भाग्याची गोष्ट आहे की आमच्या सात पिढ्यांमध्ये कोणी मुलगी डॉक्टर झालेली नाही आहे आणि डॉक्टर तर ही झाली, पण सर्वात मोठी पोस्ट म्हणजे हिला सर्जनची करायची खूप इच्छा होती. तर ती सर्जन, पप्पा मला सर्जन बनायचं आहे, तर मग तिचे पप्पा म्हणे तुला जे बनायचं आहे तू बन. तर मग तिच्या सर्जनसाठी आम्ही चॉईस फिलिंग जी निवड केली तर तिचा नंबर भोपालला लागला. मग आम्ही भोपालला कसे गेलो ते तुम्ही संपूर्ण या व्हिडिओच्या माध्यमाने बघू शकता. तिथले वातावरण पण खूप छान होतं आणि सर्व दूर हिरवा हिरवीगार जशी निसर्गाने चादर ओढलेली आहे असे संपूर्ण वातावरण होते. पावसाने, पाऊस तर नव्हता पण पावसाने असे वातावरण केलेले होते की संपूर्ण जिकडे तिकडे जर आपण बघितलं तर अगदी हिरवगार वातावरण असे वाटत होते. तर मग त्यानंतर आम्ही तिकडे कॉलेज वगैरे संपूर्ण पाहिली तर खूप छान होती कॉलेज. पण डॉक्टर सर्जनची फीस एक एका वर्षाची फीस म्हणजे नाही काही तर तिथे जो ओ बी सी या जे कास्ट राहतं त्याच्या थ्रू जर गेले तर आमचं ओ बी सी कास्ट होतं तरी आम्हाला एका वर्षाची फीस दहा लाख रुपयेच्या आसपास पूर्ण संपूर्ण हॉस्टेल आणि फीस म्हणून एका वर्षाची दहा लाख झाली, दहा लाख आमची झाली आमच्या अक्षदासाठी. मग त्यानंतर दुसऱ्या मुलांसाठी तिथे खूप काही म्हणजे त्यांना कास्ट वगैरे जर ओ बी सी नाही आहे त्यांचं तर त्यांना एका वर्षाची फीस वीस लाख रुपये डॉक्टर सर्जनसाठी तेथे आहे. तर अशी तीन वर्षाची फीस सत्तावन्न लाख रुपये पीपुल्स कॉलेजची फीस डॉक्टर सर्जनसाठी, सर्जरी मेक म्हणजे जे काही ऑपरेशन मोठे मोठे होतात ते संपूर्ण त्या कॉलेजमध्ये होतं. कॉलेज खूप छान आहे, ती तुम्ही कॉलेज पण बघा. मग नंतर आम्ही कसे आता ट्रेनमध्ये गेलो तर ते ट्रेनमध्ये संपूर्ण तुम्हाला थोडेसे मी निसर्ग किती हिरवगार आहे तर ते संपूर्ण तुम्ही वातावरण बघू शकतात की खूप छान वातावरण होतं. असं वाटत होतं की आपण थोडीशीसुद्धा नजर या वातावरणाकडून म्हणजे हटवायला नको असे वातावरण होते. मग नंतर आम्ही थोडी कॉमेडी वगैरे केली. मिस्टर म्हणत होते की हे वातावरण कसं वाटतंय तुला, तर मी सांगितलं की हे वातावरण असे वाटत आहे की जशी निसर्गाने चादर ओढलेली आहे, भगवान शिव आणि पार्वतीने हे निसर्गाने हे वातावरण असे केलेले आहे की त्यांना असेच वातावरण खूप आवडते. तर मग अशी काही थोडीफार कॉमेडी वगैरे करत होते. हे बोलत होते की हे आला हे वातावरण नाही म्हणत, याला दुसरे वातावरण म्हणतात. असं हसी मजाक करत आम्ही गेले. माझे मिस्टर, मी, माझी मुलगी, मुलगा, आम्ही चारजण शहापूरमधून म्हणजे शहापूरकडून निघालो होतो चारीजण की कॉलेज चांगली आहे की नाही बघावं आणि ॲडमिशन तर तिथेच करायचं होतं, तरी पण मग आम्ही त्याच्यासाठी चारीजण गेलेलो होतो. मग थोडी कॉमेडी जेवण झाल्यानंतर करत होतो. असं हसी मजाक करत करत आमच्या म्हणजे प्रवास खूप चांगला झाला. मग ते समजवत आहे की याला कोणतं वातावरण म्हणतं, याला म्हणजे ह्या वातावरणाला एक अलग वातावरणसुद्धा आपण म्हणू शकतो की ज्या वातावरणात जे कोणी आजारी वगैरे व्यक्ती राहतात तर हे वातावरण बघून खूप काही चांगले होतात, तर हे ते सुद्धा वातावरण आहे. तर अशी गोष्ट चालू होती. बोलता बोलता हसी मजाक अर्ध्या पाऊण घंट्यात आम्ही केला. मग त्यानंतर काही पिक्चर वगैरे बघितले का डाउनलोड करून गेलो तो मोबाईलमध्ये, काही गाणे बोलत आहे तर गाण्यांचा बी मजा घेत होते. तर असे की जरुरी नाही की आपण कथा करतो तर कथाच हर ठिकाणी पाहिजे. आपलं हे जीवन एक की कोणत्या पद्धतीने आपण जगायला हवं तर त्या पद्धतीने सुद्धा आपण जगू शकतो. मग असे कॉमेडी वगैरे खूप काही चालू होती, हसी मजाक पण चालू होती त्याच्यामध्ये.
मग मला अशी जांभळी आली तर यांनी लगेच फोटो खिचला. बोले की हा फोटो बघा सर्वांनी, हा फोटो जो पण तीन मिनटं बघेल त्याला लगेच झोप येईल. मला माहिती नाही की यांनी फोटो माझा काढून घेतला. तर खरोखर त्यांनी माझ्या फोटोकडे तीन मिनटं बघितलं, एक मिनटं बघितलं, तर यांना खरोखरच खूप झोप यायला लागली. म्हणे हा फोटो आता आपण एक्झिबिशनमध्ये द्यायचा, ज्याला झोप नाही येत त्याने या फोटोकडे बघा, या फोटोकडे जो बी बघेल त्याला म्हणजे लगेच झोप येईल, त्याला झोपेचे गोळे घ्यायची जरूरत नाही आहे. मी झोपलेली होती, झोपेतून उठली आणि उठताच बरोबर फोटो काढून घेतला. तर अशी सुद्धा काही गप्पा गोष्टी चालू होत्या की गुपचूप फोटो काढला म्हणून. मग म्हटलं असा फोटो कशाला काढला? नाही, हा फोटो असा आहे की हा फोटो बघितल्यावर कोणाला पण झोप येईल, अशी कॉमेडी करत होते. म्हटलं तू मलाच झोप यायला लागली माझा फोटो बघताना. तर अशी सुद्धा कॉमेडी करत आहे. मुलीला सांगत आहे की बघ तुझ्या मम्मीचा फोटो मी असा काढलेला आहे की हा फोटो काढून लगेच कोणाला पण दोन मिनिटात झोप येईल. मग मुलगी हसायला लागली की पप्पा क्या आप हिंदीमध्ये बोलतात की क्या आप पप्पा आप मम्मी अभी जगी नींद में से और आपने तुरंत चुपचाप से फोटो निकाल लिया, असं कॉमेडी वगैरे करत होते सर्वजण. मुलगा बाजूच्या सीटला होता म्हणून तो इकडे दिसत नाही आहे, मुलगा पण आहे आमच्याबरोबर. तर खरोखर तो फोटो बघता बघता खरंच यांना एवढी झोप यायला लागली की हा फोटोमध्ये एवढी जादू आहे म्हणे तुझ्या, की हा फोटो बघता बघता मला खरोखर खूप झोप आहे, झोप येत आहे. मग नंतर पुढे आम्हाला नर्मदा नदी आली. नर्मदा नदीचे आम्ही दर्शन घेतले. तुम्ही पण नर्मदा नदीचे दर्शन घ्या आणि इच्छा बोला हर हर नर्मदे हर हर नर्मदे. जो कोणी नर्मदा मैयाचं दर्शनसुद्धा करतो तरीसुद्धा सर्व पापांचा नाश होतो आणि आपल्याला नर्मदा नदीमध्ये स्नान केल्याचे पुण्यफळाची प्राप्ती होते. तर ही आम्हाला भोपाल जाता जाता नर्मदा नदी लागलेली आहे. तिथले वातावरण पण खूप छान हिरवेगार, अगदी खूप छान हिरवेगार आणि थंडगार होते आणि एवढं छान वाटत होतं की मन प्रफुल्लित आनंदित होत जात होतं. किती छान वातावरण आहे, तुम्ही पण बघू शकतात. वातावरणामध्ये तर खरंच निसर्गाने जशी हिरवी चादर ओढलेली आहे अशी वातावरण वाटत आहे की हिरवी चादरच जशी पांघरलेली आहे निसर्गाने. तिकडे झरणे वगैरे तालाब वगैरे पण खूप आहेत. झिलांचं शहर म्हणतात भोपाल हे शहर झीलों से ज़्यादा प्रसिद्ध है, यानी झील तिकडे खूप आहेत, तर झिलांनी खूप प्रसिद्ध आहेत असं सांगत आहे. निसर्गाने चादर ओढली आहे मी असं सांगितलं. यांनी हे म्हणत आहे की सोलापुरी चादरची तुला आठवण येत असेल तर सोलापुरी चादर आपण घेऊन घेतो, अशी हसी मजाक परत चालू झालेली होती की सोलापुरी चादर निसर्गाने चादर निसर्गाने चादर करत आहे, तर सोलापुरी चादर आपण विकत घेऊया म्हणे. <laughs> मग आम्ही ट्रेनमधून उतरलो संध्याकाळी सात वाजता. हे रेल्वे स्टेशन आहे भोपालचे. उतरताना थोडा व्हिडिओ घेतला आहे. खूप स्वच्छ शहर आहे भोपाल, पण जास्त घाण नाही, काही नाही. हे मेट्रो सिटी आणि आहे, मेट्रो मेट्रो तिथे बनत आहे म्हणून मेट्रो सिटी भोपाल असे संबोधले जाते भोपालला. मग आम्हाला घ्यायला माझ्या म्हणजे नंदू भाऊ जे आहेत तर ते पोलीस स्टेशनमध्ये म्हणजे एच डी ऑफिस म्हणून डी एस पी म्हणून त्यांना पोस्ट आहे सर्वात मोठी. तर त्यांनी आमच्यासाठी गाडी पाठवली, आम्ही त्या गाडीत बसलो सर्वजणां सर्वजण. मग त्या गाडीत त्यांनी गाडी आणि ड्रायव्हर आमच्यासाठी पाठवला. भोपालला पोलीस स्टेशनमध्ये डी एस पी त्यांना पोस्ट आहे, थ्री स्टार आहे. हे त्यांचे जे म्हणजे वर्कर आहेत, तर त्यांनी ड्रायव्हर आणि त्यांची स्वतःची गाडी आमच्यासाठी पाठवली. आयुष माझा व्हिडिओ घेत आहे. आयुष माझा मुलगा, अक्षदा माझी मुलगी. मग आम्ही घरासाठी आता निघालेलो आहोत. मग घरी आलो सर्वांना मग मी चिप्स, काही केक आणि एक चॉकलेट. लहान मुली होत्या माझ्या, तीन नंदा आहेत तिथे, म्हणजे नन नन माझी ननीन आणि त्यांच्या दोन जाऊ, तर ह्या जाऊच्या मुली, तर त्यांच्यासाठी मुलींना जे आवडतं खाऊ, तर चॉकलेट, चिप्स वगैरे, तर ते भेट म्हणून दिली. हे त्यांची फॅमिली खूप छान आहे त्यांची फॅमिली. मला असं वाटतं म्हणजे माझे सग म्हणजे ननंदच आहेत ना नात्याने, पण एवढे देव लोकं भेटलेले आहेत आम्हाला, तर मी सांगू नाही शकत. अगोदर आम्ही यांना म्हणजे आमचे ओळख नव्हती, पण आमचं जो र नातं निघालं तर ते नणींचं निघालं, तर आमची ओळख आता पाच वर्षातच झालेली आहे. पण असं वाटतं जणू किती वर्षाची भेट झालेली आहे. तर खूप चांगले लोकं, असे लोकं भेटायला खूप नशीब आणि भाग्य लागतं. हे डी एस पी आहे माझे नंदू भाऊ, तर त्यांच्यासाठी मी जे लाडू कॅन्डल बनवले होते तर गिफ्ट म्हणून आणले होते. फ्रेग्रन्स लाडू आणि मोदक बनवलेले आहे. ते जर आपण लावले तर खूप पूर्ण रूमभर खूप छान खुशबू येते. फ्रेग्रन्स कॅन्डल, हे मोदक.
वास घेत आहे की किती छान खुशबू येते. हे माझी नंदेची मुलगी doctor Harsha, M D S root canal specialist आहे. हे मोदक आणि लाडू मी जे बनवलेले, आता नवीन बिझनेस जो सुरू केला आहे, तर हे लो मोदक आणि लाडू जर तुम्हाला असं वाटलं तुम्हाला हवे असतील गणपतीत तर ॲड्रेस तुम्ही पाठवू शकता, मोबाईल नंबर पण ज्यांना घ्यायचे त्यांनीच पाठवा. टाईम वेस्ट न होये माझा, याचं भान असावं. हा माझ्या नंदेच्या दोन नंबर जाऊचा मुलगा. मग त्यांनी माझे हंड्रेड के सबस्क्रायबर झाले तर सेलिब्रेशन केले, केक आणले. दुसऱ्या दिवशी मग परत आम्ही कॉलेजसाठी निघालो. माझी मुलगी डॉक्टर अक्षदा आणि मी. ती म्हणते की मम्मा तू माझी संतूरवाली मम्मा आहे. <laughs> ती खूप लाड करते मला. माझा मुलगा गाडी चालवतोय पुढे आणि माझे मिस्टर बाजूला बसले. माझे दोन नंबरचे सासरे शांत झाले म्हणून तो ते डोक्यावर केस कमी आहे तर तो चेहरा दाखवायला असं त्याला लाज वाटत होती आणि कॅमेरासमोर बी थोडा तो लाजतो म्हणून जास्त येत नाही. ही माझी भाची, नंदेची मुलगी. त्या पण दोन दिवसापासून खूप थकत होत्या कॉलेजमध्ये अक्षूच्या ॲडमिशनसाठी, कारण की त्यांना सर्व रस्ते वगैरे जानकारी होती, तर ते आमच्याबरोबर सोबत आले. आम्ही दोघी मायलेकी. रस्ता भोपालचा रस्ता पण खूप छान होते, चांगले आहे तिथे. मग नंतर आम्ही कॉलेजच्या ॲडमिशनसाठी फॉर्म भरण्यासाठी आम्ही ऑफिसमध्ये आलो. तिचे पप्पा आणि अक्षूचे पप्पा आणि अक्षू दोघंजण पुढे सरांजवळ बसलेले. डॉक्युमेंट्स हवे आहेत त्यांना, खूप सारे डॉक्युमेंट्स लागतात याला, खूप खूप डॉक्टरची डिग्री, ओरिजिनल, डोमोसाईल, I प्रमाणपत्र, voter I D, Aadhaar card, मग भरपूर भरपूर की जे आपल्याला माहिती पण नाही आहेत. पण माझ्या मुलीने एवढी चांगली तयारी करून आणली होती की आम्हाला माहिती बी नव्हतं की एवढं एवढं लागते.
की तितकी तयारी तिने सर्व डॉक्युमेंट्सची खूप चांगल्या पद्धतीने करून आणलेली होती. ज्यावेळेस सर्व सर बसले होते, एक एक डॉक्युमेंट्स मागायचे, तर ती बाकायदा एक एक डॉक्युमेंट्स त्या सरांना देत होती. तर आम्ही एवढे चकित झालो की तू किती छान फाईल व्यवस्थित करून आणलेली आहे असं. आणि आमचं हे अहोभाग्य की एवढ्या मोठ्या पीपुल्स कॉलेजमध्ये तिचं ॲडमिशन सर्जनसाठी होत आहे. हे भाग्याची गोष्ट, हे भगवान शिवाचीच कृपा आमच्यावर की भगवान शिवाने माझ्या मुलीची इच्छा पूर्ण केली. म्हणून मी तुम्हाला सांगते की सर्व कथा ऐका, कोणाशी पण चांगलं वागा, आपल्या मुलांची इच्छा खरोखर पूर्ण होते. ही रांगोळीने काढलेली आहे, दात आहे त्यांचा. त्या दिवशी कॉलेजचा डे होता पीपुल्स कॉलेजचा, तर ही रांगोळी आहे, रांगोळीमध्ये दात काढलेला आहे डेंटल. मग आम्ही कॉलेज बघितली संपूर्ण, कॉलेज कशी आहे इथली, खूप छान आहे, पॉश कॉलेज आहे. भोपालची जर एक नंबर कॉलेज आहे तर ते पॉशच राहील. फीस पण तशी दाबून आहे तिथे ना एकदम. लोक चांगले होते, जे गाईडलाईन करणारे होते ना ते पण खूप चांगले होते. आम्ही तिच्या हॉस्टेलसाठी रूम बघायला जात आहोत आता. तिची म अक्षदाची मैत्रीण, मागे आयुष आणि त्याचे पप्पा येत आहेत. हॉस्टेल पूर्ण मोठी हॉस्टेल आहे. अडीच हजार मुली या हॉस्टेलमध्ये आहेत. डॉक्टर मुली ज्या आहेत तर या कॅम्पसमध्ये अडीच हजार मुली आहेत पूर्ण. तर ज्याची त्याची खूप सुरक्षा आहे, सुरक्षता आहे या कॉलेजमध्ये. आठ वाजेनंतर बाहेर जाता येत नाही. संपूर्ण तिथं जेवण वगैरे जे चार टाईमचं लंच, डिनर, नाश्ता संपूर्ण तिथेच आहे. तुम्हाला काही बाहेरून मागवायचे आहे तर आठ वाजेच्या अगोदर मागू शकता, संध्याकाळी पाच वाजता. आम्ही तिथे नेमकं ब- गेलो, आमचे काम चार वाजता तर कॉलेज बंद झाली. मग ते म्हणे की तुम्ही नाश्ता करून घ्या. मग तिथे आम्ही गेलो तर नाश्त्यामध्ये पोहा होता आणि सॅलेड, काही शेव होतं. तर आम्ही पोहा घेतला. मग थोडा थोडा ते म्हणायचे की तुम्ही टेस्ट करू शकता हॉस्टेलचे जेवण कसे राहते. तर हॉस्टेलचं जेवण छान होतं. आयुष माझा मुलगा, ही माझी मुलगी डॉक्टर सर्जन अक्षदा. मी विचार पण केलेला नव्हता की माझी मुलगी सर्जन बनेल असं. हे भगवंताने कसे योग आणले, काय आणले मलाच कळत नाही आहे. मी तीन दिवसात खूप थकली पण आहे, थकून गेली. घरातून बी जॉईंट फॅमिलीला आहे तर दगदग करून गेली, दगदग करून आई येणं, कंटिन्यू उभे राहणं, कंटिन्यू तिथे संपूर्ण कामं. पोहा छान होता, पोहा टेस्ट केला तर.
चहा होता मग तिथे पोहा नंतर मुलींना. ह्या सर संपूर्ण मुली डॉक्टरच होत्या. मग रात्री घरी आलो, मग सेलिब्रेशन केलं परत. एक लाख सबस्क्रायबरवर केक आणला माझ्या भाचीने, सरप्राईज दिलं, केक कापला. सर्वांना खूप आनंद झाला आणि तुमचे खूप खूप म्हणजे कमेंट्स आल्या, धन्यवाद, thanks माझा आत्मविश्वास वाढवण्यासाठी. आणि अजून बी खूप काही गावांच्या कमेंट्स येत आहे शिवमहापुराणाच्या कथावर. तर असाच मला आत्मविश्वास वाढवा आणि प्रतिसाद द्या. तुमच्यापर्यंत मी खूप काही पुराणं आणि खूप काही कथा पोचू शकू. महाकालेश्वर भगवान एवढ्या समय दे, एवढा टाईम दे मला की मी तुमच्यापर्यंत खूप चांगले चांगले व्हिडिओ आणि खूप चांगल्या चांगल्या कथा पोचू. ही महाकालेश्वराला मी प्रार्थना करते की भगवंत मला खूप समय दे, लंबा समय कर, एक घंटा तू लवकर जायत ना असा कर की मला असं वाटतं इतक्यात सकाळ उगले झाली आणि संध्याकाळ परत रात्र लगेच होते. असं वाटतं की एक दोन घंट्यातच संध्याकाळ झाली. समय असा रुकत का नाही मला असं वाटतं एवढे कामं केल्यानंतर पण. तर समय असा रुकून जाय की खूप साऱ्या कथा वाचू मी तुमच्यापर्यंत पोचू. मग दुसऱ्या दिवशी काही काम कॉलेजचे बाकी होते, मग परत आम्ही दुसऱ्या दिवशी परत निघालो आम्ही कॉलेजच्या कामासाठी. ॲडमिशन कार्ड त्यांनी आम्हाला दिले नव्हते. आम्ही बुधवारी भोपाल गेलो, गुरुवारी सकाळून आठ वाजताचे निघालेलो होतो. तर सकाळी नाश्त्यात गेली मिसळ माझ्या नंदेने करून दिली होती, पोटभर खाल्ली आम्ही तरी. पण दुपारी मग कॉलेजच्या कामा कामांमध्ये जेवण नाही केलं. संध्याकाळी घरी आलो, मग घरी त्यांनी काजू पनीर, रसमलाई मिठाई, गुपचूप मिठाई, दोन प्रकारच्या मिठाया, जिरा राईस वगैरे असे जे फ जेवणाचं आपण फॉर्मॅलिटी करतो ते छान प्रकारे केली. खूप देवमाणसं भेटलेली आहेत. हे माझे अहोभाग्य की एवढे देवमाणसं मला भेटली आहे. मी तर हेच म्हणते की मी सर्वांशी चांगली वागते, कोणाचं मन दुखवत नाही. मी माझं स्वतःच्या मन दुखवून घेईल पण कोणाला उणं दुणं बोलणार नाही. तर त्याचं फळ मला हे चांगले असे देवमाणसं मिळालेली आहेत की जी माणसं आपण म्हणतो की जे देवपूजा करतो त्याच्यात भगवान आहे, त्याच्यात भगवान नाही आहे. जी अशी चांगली माणसं आपल्याला भेटतात ही साक्षात भगवानचं रूप आहे. मी तर हेच म्हणू शकेल, आमची भेट फक्त पाचच वर्ष सात वर्ष पासून, आता अक्षदाला भोपाळ टाकलं तेव्हापासून आमचा कॉन्टॅक्ट झालेला आहे. पण एवढे की आईचं प्रेम बी कमी पडेल एवढी तिची ती बुवा एवढी प्रेम देते की सकाळी जसं आई सर्व चहा पाणी नाश्ता तिला बिस्तरवर देते की बाई तुला खूप अभ्यास आहे, डॉक्टरीचा खूप अभ्यास करावा लागतो. तर त्यांनी अशी मदत एवढी पाच वर्ष केली. मी त्यांचे हे उपकार तर कधीच कधीच नाही विसरणार. आणि खूप म्हणजे हेल्प करतात आपल्या म्हणजे पोटाच्या मुलीसारखं वागतात, हेच माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. सतत मी अशा चांगल्या लोकांसाठी खूप आशीर्वाद आणि त्यांच्यासाठी दुवा भगवानला मागत राहते. आपण काही चांगले कर्म केले तर आपल्याबरोबर चांगलेच लोक भेटतील एवढी सत्यता आहे, शंभर टक्के आहे. म्हणून कोण काय करताय त्याच्याकडे लक्ष न देता आपण आपले कर्म करा, फळाची चिंता करू नका, फल भगवंत देईल. तर जसं हे आम्हाला माहीत नव्हतं की एवढी मोठी पोस्टला आम्ही करू आमच्या मुलीसाठी, आम्ही हे एक स्वप्नच बघत राहिलो. जसे काही जणू आम्ही घरी पण येऊन गेलो तरी आम्हाला यकीन नाही येत होता की आम्ही पीपुल्स हॉस्पिटलमध्ये, पीपुल कॉलेजमध्ये आम्ही मुलीचं ॲडमिशन करून आलेलो आहोत. जसं काही भगवंताने महाकालेश्वराने फीससुद्धा कमी लागली, ज्यांना वीस वीस लाख रुपये लागले तिथे आम्हाला पाच सात लाख रुपयामध्ये आमचं कामं करून दिले. भगवंताची ही खूप मोठी मेहरबानी आहे की आम्ही कृतकृत्य मी भगवंताचे खूप धन्यवाद करते की तू अशाच आमच्या पाठीशी राहा, सर्वांच्या इच्छा, सर्व भक्तांच्या इच्छा तू पूर्ण कर आणि श्रद्धा दृढ कर. जरुरी नाही आहे की सर्व काही दिखावा, दिखाव्याचं प्रेम काहीच कामाचं नाही. विश्वास आणि जेवढे प्रेम आपण मनामध्ये ठेवू त्याच्यात जे प्रेमामध्ये भक्ती राहील तेच सर्वात महत्त्वाचं आहे, दुसरं काही नाही. जणू भगवंत माझ्या सोबतच होता मला असं वाटत होतं. मी सोबत बोललीच होती, महाकालेश्वर भगवान तुम्हाला यायचंय, तुम्हाला करायचंय, तुम्हीच माझं हे कार्य पार पाडणार. मी तुमच्या शिवलिंगावर जे हे तांदूळ ठेवत आहे तर शिवपार्वती भगवान पूर्ण परिवार तुम्हालाच हे कामं करायचे आहेत. मग हे काय करेल, माझ्यात काही क्षमता नाही आहे, मी काही हे कामं करू नाही शकणार, तुम्हालाच हे कार्य, हे यश, हे गणपती बाप्पा तुला या सर्व अडचणीतून संकटातून तुलाच मुक्तता करायची आणि माझ्या मुलीचं ॲडमिशन तुलाच करायचे. कारण दोनच सीट बाकी होती, दोन सीटमधून एक सीट आपल्याला भेटली, आता एक सीट कोणाला भेटते काय माहिती. तर हे पाचच सर्जनमध्ये आलेले आहेत एवढ्या मुलींमध्ये. तर रात बेरात्री केव्हा बी ॲक्सिडेंटल कॉलेज म्हणजे केस आले तर यांना ऑपरेशनासाठी जावं लागेल. हे ऑपरेशन पी जी रूम आहे. आम्ही पी जी रूम बघायला आलो मग इथे की पी जी रूम कसा आहे, ऑपरेशन रूम. मी परमिशन घेऊनच व्हिडिओ घेतले की व्हिडिओ घ्यायचे का, सर्वांनी हो म्हटले की घरी तिचे दादाजी आहेत एक्क्याऐंशी वर्षाचे, त्यांना बी दाखवलं तर खूप आनंद होईल. त्यांच्या सात पिढ्यांमध्ये कोणी डॉक्टर झालेले नाही आहे. तर असे मोठे मोठे ऑपरेशन करेल. हे फोटो आहे तिथल्या पी जी रूमाचे. काही कॅन्सरची गाठ झालेली आहे, काही गालामध्ये, कानामध्ये, गळ्यामध्ये अशा मोठ्या मोठ्या ऑपरेशन जे होतात त्यांचे. एक तारखेपासून कॉलेज सुरू होईल, परत तिची पॅकिंग करायची हॉस्टेलची संपूर्ण. आता तर थोडे पंधरा दिवस आहेत, तर मला असं वाटतंय भगवंताने माझं काम करून दिलं का मी शिवपुराण वाचून काढू. फक्त मी समय मागते, टाईम मला खूप देव भगवंत, खूप समय देव की समय रुकून जावं आणि शिवपुराण माझं वाचलं जाईल.
जॉईंट फॅमिलीला सांभाळून, मुलींचे पार्लर, ज्वेलरी, कॅन्डलचा बिझनेस करून, व्हिडिओंचे कथा तुमच्यापर्यंत पोचून आणि घरातले बी संपूर्ण कामं करून मला भक फक्त भगवंत खूप शक्ती दे. हे असे तिथले सर्व पोस्टर होते ऑपरेशन रूमाचे. ते आम्ही बघत होतो की कसे कसे ऑपरेशन करावे लागतील असं. हे पहिलं वर्ष तर तिचं प्रॅक्टिसमध्येच जाईल, फक्त बघेल ती. तिला ब्रह्मांडाची शिवची शक्ती तिला देवो, मी तर हेच म्हणेल. हे तिथले पीपुल्स कॉलेजचे डीन सर, त्यांची पण मी परमिशन घेतली प्रिन्सिपलाची. ते पण म्हणत होते की तुम्ही खूप भाग्यवान आहेत की तुम्हाला असे मुलं मिळ मिळाले. असे मुलं मिळणे खूप भाग्याने मिळतात. आमच्याकडे असे असे मुलं आहेत की दहा दहा वर्षापासून त्यांनी अजून म्हणजे पास झालेले नाही, फेल आहे, त्यांचे ड्रॉप झाले दहा दहा वर्ष, तरी पेरेंट्स लोक समजून घेत नाही. पेरेंट्स लोक असे रडतात की आमचे मुलं केव्हा पास होतील. पण ज्या मुलांना ज्याच्यामध्ये इंटरेस्ट आहे त्याच्यामध्ये तुम्ही मुलांना टाका. जर मी डॉक्टर आहे तर मी का डॉक्टरच राहील, पण माझा मुलगा शेफ बनेल. तो म म्हणताय की ते बाई माझ्या मुलाला इंटरेस्ट नाही डॉक्टरमध्ये. मला स्वतःला डॉक्टरमध्ये इंटरेस्ट नव्हता, मला पायलट बनायचं होतं. पण मी सुद्धा डॉक्टर माझ्या वडिलांनी त्यावेळेस सांगितलं तर मला तेच करावं लागलं की त्या टायमाला मला अडीचशे रुपये खर्चायला मिळत होते. असं चर्चा चालू होती. तिच्या पप्पांना मग रडू आलं की तुमची मुलगी खूप भाग्यवान आहे की तुम्हाला अशी मुलगी भेटली. मग त्यानंतर आम्ही त्यांनी सांगितलं तुम्ही जेवण केल्याशिवाय जाऊ नका, लंच डिनर जे पण आहे तर त्यांचं टेस्ट घ्या. तर खूप छान होतो. दाल चावल, सल सॅलेड, आलू मटरची सब्जी आणि फुलके घी लावून, देसी घी लावून होते चांगले. तर हॉस्टेलची राहणे खाणे कपडे धुणे fees one lakh ninety thousand सांगितले, म्हणजे दोन लाख पकडूनच घ्या, राहणं खाणं आणि कपडे धुणे. स्वच्छता खूप होती पण तिथे. सर्वजण आम्ही जेवण जेवणाचं ताट घेतलं मग तिथे. तिला आवडत नाही कॅमेऱ्यासमोर, मुलाला बी आवडत नाही. मग आम्ही येताना तिचं पीपुल्स कॉलेज हे असं डेंटल अकॅडमी, मग फोटो खिचले आणि घरी आलो. तर हे संपूर्ण मी तुमच्याबरोबर.